माजलगाव नगरपालिका निवडणूक आणि नवरीने केले बोहल्यावर चढण्या अगोदर मतदान. नमस्कार, मी अमृता आणि तुम्ही पाहत आहात MAHASANGAR NEWS. आजच्या मुख्य बातमीत बोलूया माजलगाव नगरपालिकेच्या निवडणुकीत झालेल्या मतदानाबद्दल. किरकोळ वादविवाद वगळता संपूर्ण शहरात मतदान शांततेत पार पडले असून तब्बल 76% मतदानाची नोंद झाली आहे. आणि विशेष बाब म्हणजे शहरातील महात्मा फुले विद्यालयातील प्रभाग क्रमांक 4 मधील अंकिता शर्मा या नवरीने आपल्या वडिलांसोबत बोहल्यावर चढण्या अगोदर मतदानाचा हक्क बजावला.
आज माझ्या मुलीचं लग्न आहे दुपारी 1:30 वाजता, तरी पण तिनं मला आवर्जून विचारलं की मला मतदान अगोदर करायचं आणि नंतर मी लग्न मंडपात उभा राहील, लग्नाला तयार होईल. तिचा हक्क तिला बजवायचा आहे, तिचा हक्क तिला माहिती आहे, मतदानाचा हक्क हा खूप महत्त्वाचा असतो. त्यासाठी ती सगळं काही सोडून स्वतःचा 10 मिनिटाचा एक्स्ट्रा वेळ देऊन ती इथं आलेली आहे. अंकिता शर्मा असं तिचं नाव आहे.
तर प्रभाग क्रमांक 13 भीमनगर जिल्हा परिषद शाळेत सानिया नावाची तृतीय पंथी देखील मतदारांच्या रांगेत दिसून आली.
नाव काय?
सय्यद सानिया सय्यद वली.
ह्याच्या अगोदर कधी केलं मतदान?
करे वाला है ना इसके पहले भी एक.
माजलगाव नगरपालिकेच्या नगराध्यक्ष पदासाठी आणि 26 नगरसेवक पदांसाठी काल मतदान पार पडले. शहरातील एकूण 45 मतदान केंद्रावर सकाळपासूनच मतदारांच्या रांगा दिसून आल्या. दुपारी काही प्रमाणात मतदान मंदावले असले तरी 3च्या सुमारास पुन्हा मतदारांची गर्दी मतदान केंद्रांवरती वाढली. शेवटच्या तासापर्यंत मतदारांची उचल पाहता काही मतदान केंद्रांवरती रात्री 7 नंतर देखील मतदान सुरू असल्याचे चित्र दिसून आले. नगराध्यक्ष पदासाठी तिरंगी लढत पाहायला मिळाली. राष्ट्रवादी शरद पवार गटाच्या मेहरीन शिफा चाऊस, भाजपच्या डॉक्टर संध्या मेंढके आणि राष्ट्रवादी अजित पवार गटाच्या मेहरुनबी खलील पटेल या तिघींमध्ये चुरशीचा सामना रंगला. एकूण 40,881 मतदारांपैकी 31,241 मतदारांनी मतदान केले आणि मतदानाची टक्केवारी 76.42% इतकी होती. यावेळी प्रशासनाने कोणतेही मतदान केंद्र संवेदनशील नसल्याचे सांगितले, तरीही प्रभाग क्रमांक 5 मधील उच्चभ्रू मतदान केंद्रावर पैसे वाटपाच्या आरोपांवरून बाचाबाची झाल्याची घटना घडली.
उमेदवार आहे ते. हो साहेब, हो साहेब, उमेदवार आहे तो. सर सर
मला मारले भारत त्यांनी मारले मला. हा, माझी बायको आणि मला मला बोलायले, हा शिव्या दिल्या मला. मला म्हणते पैसे वाढतो, माझ्या खिशात पैसे आहेत का बघा बरं साहेब. हा खोटं बोलतोय ते. अहो साहेब, मी मला
साहेबाला बोला, साहेबाला बोला ना. आमच्या समोर मारामारी
कोण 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 आहे ते? कोण वाटायले? भांडणं करायला मारणार एकमेकाला.
पोलीस उपनिरीक्षक केरबा माकणे यांनी परिस्थितीवर वेळीच नियंत्रण मिळवले. तसेच निवडणूक निर्णय अधिकारी गौरव इंगोले यांनी घटनास्थळी भेट देत परिस्थितीचा आढावा घेतला.
नाही नाही नाही, मारामारी वगैरे अजून माझ्यापर्यंत काही रेकॉर्ड नाही आला. असं मारामारी होणं शक्य नाही. या ठिकाणी एक 10 ते 15 पोलीस आहे. असं काही झालं असेल तर आपण त्याचे रेकॉर्ड्स आम्हाला दाखवावे. माझ्यापर्यंत त्याचा व्हिडिओज नाही आला किंवा कोणत्या प्रकारचं माझ्याकडे पुरावा नाही आलेला आहे. फक्त मी ऐकून आहे म्हणून मी स्वतः इथे आलो. परंतु आता सध्या मी आलो, माझ्यासोबत पोलीस आहेत, सर्व बंदोबस्त आहे. आता काही अशी काही दिसत नाही आहे. त्यामध्ये मी प्रत्येक केंद्रावर जाऊन आलो. प्रत्येक केंद्रामध्ये शांततेमध्ये मतदान चालू आहे. सगळे केंद्राध्यक्ष, त्यांचे PROज, आपण चौथा पोलिंग अधिकारी जे नेमलेल्या लेडीज आहेत त्यांच्यामुळं ओळख चांगल्या पद्धतीने होते, त्यांना मदत होते. मतदारांना आत जाण्यासाठी जी काही अडचण होती ती सगळी नाहीशी झालेली आहे. त्यामुळे आता सगळीकडे आपलं व्यवस्थित मतदान चालू आहे.
तर प्रभाग क्रमांक 13 मध्ये मतदान संपल्यानंतर केंद्रात प्रवेश घेण्यावरून दोन्ही राष्ट्रवादी गटांच्या प्रतिनिधीमध्ये किरकोळ वादविवाद झाल्याची माहिती मिळते. या ठिकाणीही पोलिसांनी मध्यस्थी करून गोंधळ शांत केला. मतदानानंतर 3 तारखेला मतमोजणी होणार होती, परंतु उच्च न्यायालयाच्या आदेशामुळे ही मतमोजणी पुढे ढकलण्यात आली आणि त्यामुळे उमेदवारांचा सत्कारणी लागलेला श्वास आता टांगणीला लागलेला आहे. शहरात मात्र चर्चा वेग घेत आहेत, हा जिंकणार की तो जिंकणार, आणि मतदारांमध्ये पैज लावण्याच्या स्पर्धाही रंगताना दिसून येत आहेत.
माजलगावचा अंतिम निकाल 21 डिसेंबर रोजी चित्र स्पष्ट करणार आहे. तत्पूर्वी निवडणुकीची हवा जोरात असली तरी मतदान शांततेत पार पडल्यामुळे पोलिसांची आणि प्रशासनाची भूमिका देखील कौतुकास्पद ठरली आहे. तुम्हाला जर हा व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओला लाईक करा, शेअर करा आणि तुम्हाला काय वाटतं, कोण निवडून येईल, कमेंटमध्ये जरूर कळवा आणि अशाच ताज्या अपडेटसाठी फॉलो करा MAHASANGAR NEWS.